नमस्कार, मी शेखर जोशी. आपण ऐकताय पाहताय Shejo Uvach. आवाज दिवाळी वार्षिकाचे पंच्याहत्तरीत पदार्पण. विनोदी वार्षिक असं बिरूद मिरवणाऱ्या आवाज या वार्षिकाचा यंदाचा दिवाळी अंक अमृत महोत्सवी अंक प्रकाशित झाला आहे. आवाजचे संस्थापक संपादक मधुकर पाटकर यांनी एकोणीसशे एकावन्नच्या दिवाळीमध्ये आवाज वार्षिक प्रकाशनाला सुरुवात केली. यंदा आवाज पंच्याहत्तर वर्षांचा झाला. हवालदिल मानवाला प्रफुल्लित करणाऱ्या फटाकड्यांच्या आवाजांची तरी आजच्या काळात खात्री कोण देईल? इतकं मात्र खरं, आवाजचा दिवाळी अंक त्यांना पोटभर हसवील, रिझवील नि त्यांची करमणूकही करील, असं आवाज वार्षिकाच्या पहिल्या दिवाळी अंकाच्या मनोगतात मधुकर पाटकर यांनी म्हटलं होतं. मधुकर पाटकर यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र आणि आवाजचे संपादक प्रकाशक भारतभूषण पाटकर यांनी हा वारसा आवाजच्या अमृत महोत्सवी वर्षही पुढे चालवला आहे. त्या काळात दिवाळी अंकांच्या मुखपृष्ठावर महिलांची चित्र छायाचित्र असणे हा अलिखित नियम होता. मात्र आवाज त्याला अपवाद ठरला आणि आवाजनं मुखपृष्ठावरती विनोदी चित्र, हास्यचित्रच प्रकाशित केली. एकोणीसशे साठच्या दिवाळी अंकापासून आवाजच्या मुखपृष्ठाला खिडकी चित्रांची जोड मिळाली. खिडकी चित्र हे आवाजचं खास वैशिष्ट्य आहे. पुढे इतरही काही दिवाळी अंकात या खिडकी चित्रांचं अनुकरण इतरांनी केलं. आवाजच्या सुरुवातीच्या काही अंकांचं स्वरूप निखळ विनोदी नव्हतं. मात्र एकोणीसशे त्रेपन्नपासून मुखपृष्ठापासून ते आतील मजकुरापर्यंत आवाजमध्ये अधिकाधिक विनोदी साहित्य, व्यंग्यचित्र, हास्यचित्र, कथा, कादंबरी देण्यास सुरुवात झाली आणि आवाज संपूर्ण विनोदी वार्षिक झालं. वाचनालयात वाचक आवाजसाठी नंबर लावू लागले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आवाजच्या सुमारे पाऊण लाख अंकांची विक्री झाली आणि दिवाळी अंक विक्रीत आवाजने एक नवा इतिहास निर्माण केला. आवाज दिवाळी अंकात सुरुवातीपासूनच ते आजपर्यंत प्रथितयश तसेच प्रयोगशील नवोदित लेखक आणि चित्रकारांना स्थान दिलं. महिला लेखिकांचे विनोदी साहित्य आवाज विनोदी वार्षिकात सातत्याने प्रकाशित होत आहे. आवाज वार्षिकाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे आवाजमध्ये प्रसिद्ध झालेल्या कथांवरून पुढे काही मराठी, हिंदी चित्रपट आणि नाटकंही सादर झाली. गेल्या पंच्याहत्तर वर्षात आवाजला उत्कृष्ट निर्मितीसह विविध गटांमध्ये शासन आणि सार्वजनिक संस्थांकडून अनेक पुरस्कार मिळाले आहेत. आवाजमधील विविध साहित्यालाही आणि चित्रसाहित्यालाही आजपर्यंत अनेक स्वतंत्र पुरस्कार मिळाले आहेत. आवाजच्या पुढील वाटचालीसाठी आणि शतक महोत्सवी दिवाळी वार्षिकांकासाठी खूप खूप शुभेच्छा.